खरं तर या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर मोर्बा जिल्हा परिषद गटामध्ये मागच्या सात वर्षापासून सात वर्षापूर्वी जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझी मिसेस आरती मोरे ह्या त्या मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आणि निवडून आल्यानंतर त्यांनी मोर्बा जिल्हा परिषद गटातील कुठलंही गाव, कुठली वाडी, कुठली वस्ती त्या न सोडता त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्या विकासाचं काम केलेलं आपण या ठिकाणी मोर्बा जिल्हा परिषद गटातील जनतेने, लोकांनी पाहिलेलं आहे. मग रस्ते असतील, विहीर दुरुस्ती असेल, शाळा दुरुस्ती असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा अन्य विकासाची कामे, गटारे असतील, स्मशानभूमी असतील, स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते असतील, यांसारखे अनेक विकासाची कामे, पाण्यासारख्या अनेक योजना या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक वाडी वस्तीमध्ये करण्यामध्ये आरती मोरे यांच्या रूपाने रमेश मोरे त्या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये सर्व लोकांच्या संपर्कात राहून गावाची विकास कामे केलेली आहेत. त्यामुळे मला या ठिकाणी कुठलीही चुरस किंवा कुठल्याही मनामध्ये काही येत नाही. त्या मतदारसंघातील प्रत्येक समाज, मग मुस्लिम समाज असेल, आमचा कुणबी समाज असेल, आमचा मराठी मराठी समाज असेल, आमचा आदिवासी बांधव असेल, आमचा बौद्ध बांधव असेल, आमचा चर्मकार बांधव असेल, या सर्वांना जेव्हा जेव्हा मी भेटायला जातोय, जेव्हा जेव्हा त्यांच्या भेटी घेतोय, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांच्या मनातून येणारा जय महाराष्ट्र या ठिकाणी जो उत्स्फूर्तपणे पाहायला भेटतोय. त्यामुळे या मतदारसंघामध्ये रमेश मोरे आणि शिवसेना आणि सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले यांनी तर त्या मतदारसंघात विकासाची गंगा आणलेली आहे. करोडो रुपयाची विकास कामं त्या ठिकाणी करण्यामध्ये नामदार भरतशेठ गोगावले साहेब या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येक गावागावात रमेश मोरे कामं करण्यामध्ये यशस्वी झाले आहेत. त्यामुळे ही निवडणूक माझ्यासाठी कुठली चुरस नाही, तर या मतदारसंघामध्ये मी प्रचंड मताने सात तारखेला विजयी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. त्याचं कारण या ठिकाणची जनता, या ठिकाणचे मतदार हुशार आहेत. ते नक्कीचपणे जो विकास करतो, जो त्यांच्या सुखदुःखात धावून जातो, रात्र असेल, पहाटे असेल, मग तहसील ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, सरकारी दवाखाना असेल, अशा ठिकाणी जो त्यांच्या मदतीला धावून जातो त्याला निवडून दिल्याशिवाय लोक राहणार नाहीत, एवढा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.